अलीकडं आपल्याकडं संस्कृती रक्षकांची दादागिरी पाहायला मिळते. देशभरात भाजपसारख्या हिंदुत्ववादी पक्षाने पाय रोवले आहेत. या धर्मांध पक्षाचे अक्कलशून्य कार्यकर्ते सुद्धा कुणी कसं वागावं, कुठला धर्म चांगला, कुठला धर्म वाईट यावर प्रमाणपत्र देत असतात. किंबहुना RSS वादी अनेक संघटना व शहाण्यांना ती सवयच जडलेली आहे. त्या पार्श्वभूमीवर डॉक्टर Tara Bhawalkar यांनी अशा लोकांचे नाव न घेता कान उपटले आहेत असा आपण या भाषणातील अर्थ लावू शकतो. Tara Bhawalkar यांनीही शिवाजी महाराजांच्या काळातील दाखला देत राजकारण्यांना राजनितीज्ञ हा शब्द वापरला. राजकारण आणि राजनीती या दोन्ही शब्दांमधला फरक सांगून राजकारण्यांना इतिहासात डोकावण्याचा त्यांनी अप्रत्यक्ष सल्ला दिलाय. नमस्कार, लयभारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सध्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्लीमध्ये सुरू आहे. संमेलनाचं हे 98वं वर्ष आहे. मराठी साहित्य क्षेत्रात अतिशय मानाचं स्थान या संमेलनाला असते. साहित्य क्षेत्रात दीर्घकाळ व प्रभावी असं काम केलेल्या व्यक्तीची या संमेलनाच्या अध्यक्षपदी निवड केली जाते. संमेलनामध्ये अध्यक्षीय भाषणाला अनन्यसाधारण असं महत्व असतंय. त्यामुळं अध्यक्ष काय बोलणार याकडं साहित्य क्षेत्राबरोबरच सामाजिक व राजकीय क्षेत्राचंही लक्ष असतंय, वाचकांचंही लक्ष असतंय. त्यामुळंच यंदाच्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा डॉक्टर Tara Bhawalkar यांचंही भाषण महत्त्वाचं ठरतं. डॉक्टर Tara Bhawalkar यांनी केलेले या भाषणाचे अर्थ काय आहेत यावर आजच्या व्हिडिओमधून मी प्रकाश झोत टाकणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही आमचा LayBhariNews हा चॅनल यूट्यूब, फेसबुक व इंस्टाग्रामवर सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक व कमेंट्स करायलाही विसरू नका. तर आपण चर्चा करीत आहोत Tara Bhawalkar यांच्या भाषणाची. अलीकडं आपल्याकडं संस्कृती रक्षकांची दादागिरी पाहायला मिळते. देशभरात भाजपसारख्या हिंदुत्ववादी पक्षाने पाय रोवले आहेत. या धर्मांध पक्षाचे अक्कलशून्य कार्यकर्ते सुद्धा कुणी कसं वागावं, कुठला धर्म चांगला, कुठला धर्म वाईट यावर प्रमाणपत्र देत असतात. किंबहुना RSS वादी अनेक संघटना व शहाण्यांना ती सवयच जडलेली आहे. त्या पार्श्वभूमीवर डॉक्टर Tara Bhawalkar यांनी अशा लोकांचे नाव न घेता कान उपटले आहेत असा आपण या भाषणातील अर्थ लावू शकतो. किमान मी तरी तसा अर्थ लावलेला आहे. लोककला, लोकसंस्कृतीच्या अनेक परंपरा सांगत डॉक्टर भवाळकर यांनी विद्यमान परिस्थितीशी सांगड घातली. महिला नेहमीच पुरुषप्रधान संस्कृतीकडून अत्याचारी ठरलेल्या आहेत. महिलांनी थोडा जरी पेहराव बदलला तरी त्यावर संस्कृतीची हाकाटी पेटवली जाते. परंतु पुरुषांचा संपूर्ण पेहराव बदललेला आहे. बटन आणि काच हे सुद्धा परदेशी संस्कृतीतून आलेले आहेत. पुरुषांचा संपूर्ण पेहराव पाश्चिमात्य झालेला आहे, परंतु पाश्चिमात्य कपडे घालणारा पुरुष महिलांना मात्र संस्कृतीचे धडे देतात. याकडं भवाळकर यांनी लक्ष वेधले. जी माणसं अशिक्षित असतात त्यांना आपण अडाणी म्हणतो, परंतु या अडाणी असणाऱ्या महिला, जात्यावरच्या ओव्या गाणाऱ्या महिला यांच्यात लोककलेमधून मला खूप शिकायला मिळालं असं भवाळकर म्हणतात. ज्यांना आपण अडाणी म्हणतो त्यांच्याकडे ज्ञान व समज असते, पण जे शिकले सवरलेले लोक आहेत तेच अडाण्यासारखं वागतात.
कर्नाटक महाराष्ट्र, गोवा महाराष्ट्र, तेलंगणा महाराष्ट्र किंवा गुजरात महाराष्ट्र या सीमा परिसरातील लोकांमधील संस्कृती एकमेकांमध्ये मिसळलेल्या आहेत. महाराष्ट्र व कर्नाटकात वधू हिरवी साडी नेसते, ही पद्धत उत्तरेत नाही. महाराष्ट्र व कर्नाटकातील हळदी समारंभात बरंच साम्य आहे. डांग वगैरे भागातील महिला कमरेखाली महाराष्ट्रीय पद्धतीने साडी नेसतात, परंतु वरचा पदराचा भाग गुजराती पद्धतीने नेसतात. यापूर्वी अनेक कुटुंबांनी मुस्लिम धर्म स्वीकारला, ख्रिश्चन धर्म स्वीकारला, परंतु त्यांच्या प्रथा व परंपरा अजूनही बहुजन पद्धतीच्याच आहेत. अनेक ठिकाणी मुस्लिम महिला लग्नात हिरवी साडी घालतात, अगदी मंगळसूत्र सुद्धा घालतात, फक्त त्यांच्या कपाळावर कुंकू नसतं. परंतु त्यांना कुणी कुंकू लावलं तर त्या गळ्याला कुंकू लावून घेतात. मराठीमधील नामवंत लेखिका सिसिलिया कार्वालो यांचे पूर्वीचं कुटुंब हिंदू होतं. कार्वालो यांनी हिंदोळा ह्या पुस्तक लिहिलंय. त्यात त्यांनी ज्या प्रथा परंपरांचा उल्लेख केलाय त्या सगळ्या प्रथा परंपरा आपल्यासारख्याच असल्याचं भवाळकर यांनी म्हटलंय. हे सांगण्यामागं भवाळकर यांचा निश्चित काहीतरी हेतू असला पाहिजे. तो हाच की आपला समाज कोणत्याही जातीचा धर्माचा असला तरी तो संस्कृती परंपरा यांनी एकत्र गुंफलेला आहे. जुन्या लोकसंस्कृतीमधून हा समाज नेहमीच एकत्र राहिलेला आहे. त्यांच्यासोबत भेदाभेद करणं चुकीचं असल्याचं भवाळकर यांना बहुधा सांगायचं असावं. मराठी भाषेविषयी सुद्धा त्यांनी आपलं मत व्यक्त केलंय. मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्यात आला आहे, त्याबद्दल त्यांनी सरकारचं आभार मानलेत, परंतु मराठी भाषेचा वापर कमी होत चाललाय. पालक मंडळी मुलांना मराठी माध्यमाच्या शाळेत पाठवत नाहीत, ही चिंतेची बाब आहे. पण त्यापेक्षाही मोठी चिंता सरकारी यंत्रणेची आहे. मराठी शाळांना सरकार वेळेवर व पुरेसं अनुदान देत नाही, मराठी शिक्षकांना पगार देत नाही, मराठी माध्यमाच्या शाळांच्या जागा किंवा इमारती व्यापारीकरणासाठी वापरले जातात, अशा शब्दात भवाळकर यांनी महाराष्ट्र सरकारला फटकारले. मराठीमधून रोजगार मिळत नाही म्हणून पालक आपल्या मुलांना इंग्रजी शाळेत घालत असल्याचं सांगतात, पण ते काही खरं नाही. अमेरिकेत जाणाऱ्या पोरांना तिथल्या ट्रम्प बाबानं हाकलून लावल्याकडेही Tara Bhawalkar यांनी लक्ष वेधले. लोककला लोकसंस्कृतीच्या परंपरापासून ते AIच्या जमान्यापर्यंत भवाळकर यांनी विस्तृत आढावा आपल्या अध्यक्षीय भाषणात घेतलाय. या भाषणाच्या अगोदर narendra modi यांच्या उपस्थितीत झालेल्या साहित्य संमेलनाच्या उद्घाटनाच्या सोहळ्यात सुद्धा Tara Bhawalkar यांनी पुरोगामी की पुरोगामी असा उल्लेख करीत पुरोगामी विचारांच्या लोकांनाही चिमटा काढलाय. थोडक्यात काय तर सगळ्याच विचारधारेच्या लोकांना विचार करायला लावणारं भाषण भवाळकर यांनी केलंय. साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावर राजकीय लोकांनी येऊ की नये यावर सतत चर्चा होत असते. यापूर्वी ती मोठी चर्चा व्हायची, परंतु यंदा तशी चर्चा झालेली नाही, याबद्दल sharad pawar यांनी आश्चर्य व्यक्त केलंय. बहुधा भाजपच्या दंडेली राजकारणामुळे जसे विरोधक गपगार आहेत, तसंच साहित्यिक आणि पत्रकार सुद्धा भाजप विरोधात बोलायला तयार नाहीत, असं शरद पवारांना कदाचित सुचवायचं असावं. Tara Bhawalkar यांनीही शिवाजी महाराजांच्या काळातील दाखला देत राजकारण्यांना राजनितीज्ञ हा शब्द वापरला. राजकारण आणि राजनीती या दोन्ही शब्दांमधला फरक सांगून राजकारण्यांना इतिहासात डोकावण्याचा त्यांनी अप्रत्यक्ष सल्ला दिलाय. धन्यवाद.